कर्नाटकच्या राज्य परिवहनच्या बसेसवर आंदोलनात्मक पद्धतीनं Jai Maharashtra लिहिण्यात आलेलं आहे. ज्या बस कर्नाटक राज्य परिवहनच्या आहेत, महाराष्ट्रातून कर्नाटकात जातात, त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलंय आणि त्या बसवर Jai Maharashtra लिहिण्यात आलंय. या आंदोलकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी.
कर्नाटकचे ST अडवून तीव्र भावना व्यक्त करत आंदोलन करण्यात येत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आपण सांगूया काय आजचं आंदोलन आहे, काय सांगा?
आजच्या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता की ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये महाराष्ट्रातील ST गेल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांना, STच्या कर्मचाऱ्यांना मारण्यात आलं, काळं फासण्यात आलं, तर तो उद्देश हाणून पाडण्यासाठी आणि त्यांना आमची महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्यासाठी आम्ही त्यांच्या ज्या चालक आहेत, त्यांच्या जे चालकांना आम्ही त्यांचा सत्कार करून त्यांना भगवं फासून, आम्ही काळं फासलेलं नाही, तर आमचं जे हिंदुत्वाचं प्रतीक आहे भगवं, ते भगवं अर्घाच्या आम्ही त्यांना फासलेलं आहे आणि आता त्यांचा सन्मान केलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर हे असले जर धंदे जर यांनी बंद केले नाही कर्नाटक सरकारने, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही देखील काळं फासू आणि STची तोडफोड आणि STची जाळपोळ करू, एवढं आम्ही सांगू इच्छितो.
आम्ही ST ड्रायव्हरचा सत्कार केलेला, मान सन्मान केले, याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत बसणार आहोत. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज सत्कार केलाय. जर भविष्यामध्ये जर त्यांनी जर आमच्या महाराष्ट्र ST चालू नाही केली तर त्यांनी काळं फासलं, आम्ही ST जाळपोळ केल्याशिवाय आम्ही शांत बसणार. आम्ही शिवसेना वतीने एवढा इशारा देतो.
रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.